भात कापायचा झालाय आणि पाऊस बघा केवढा भयानक पडतोय, बेकार पाऊस. लावणीला पडतो तसा आता भात कापणीला पडतोय. हा बघा, इकडं पण भात कापून झालाय आणि हा सगळा वाया गेला. जोरात गडगडाला आता आवाज बघा. सकाळी 6:15 वाजता पुरी चाय आणि बिस्कुट. नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. शुभ सकाळ. आणि आज चाललेलो आहे रत्नागिरीला. 2-4 महिने झालं रत्नागिरीत फेऱ्या होतात, पण आज थोडे 1-2 काम आहेत त्याच्यासाठी जायचं आहे. प्रमोशन आहे आणि आपला निखिल सकपाळ हा दुसरा यूट्यूब चॅनल आहे. आपले 2 यूट्यूब चॅनल आहेत, त्यातला एक निखिल सकपाळमध्ये आपण शॉर्ट्स व्हिडिओ टाकतो आणि कॉमेडी व्हिडिओ टाकतो. तर ते कॉमेडी व्हिडिओ शूट करण्यासाठी जायचं आहे. आणि आता भात कापणी आले जवळ, सो काहीतरी इंटरेस्टिंग तुम्हाला गावाला जाऊन बघायला लागणार आहे. आणि रत्नागिरीत आपण जे रेग्युलरचे ठिकाण आहेत, म्हणजे जो जाकादेवी साईट, ओरी साईट आहे, तिकडंच असतो. आणि रत्नागिरी सिटीतसुद्धा काम आहे. बघूया आता निघतोय दिवा सावंतवाडी या गाडीने. सोबत मांगारी आला एक जण मला न्यायला.
तुम्ही याला झोप आली आहे.
झोपला, झोप बिचाऱ्याला झोप आले. तर <laughs> रात्री आलो आम्ही 2 वाजता.
विचारायला काय मी आलास.
मी होतो रिहर्सलला दादरला, मला पण लेट आला आणि हा मला स्टेशनला भेटला. सो रात्री झोपा झोपसतो 2-1 वाजले. चला आता झोप पण नाही पूर्ण आले, गाडीत गर्दी नसली तर एक शीटवरती डुलकी खायची. आणि 2 वाजतील ना रत्नागिरीत पोचेपर्यंत 2 वाजतील. पनवेल स्टेशनला आलोय. सकाळचे वाजलेत 6:45. तिकीट आहे गाडीची, दोघांची गेली 260, म्हणजे एकाची 130 रुपये. ही आहे दिवा सावंतवाडी पॅसेंजर एक्सप्रेस. अरे कुठं?
सोडायला.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
This is blogger, YouTuber, reel star Nikhil Sapkal.
blogger आणि अजून पहिली ओळख सांग.
<laughs> अजून काय एक्स्ट्रा चालू केलं का? This is my school friend <laughs> Nikhil Sapkal.
काय म्हणते, कशी आहेस?
मस्त.
हाय, कुठं लग्नाला बोलवलंच नाही तू? हा
नंबर नाहीये माझा तुझ्याकडे.
मग मागायचा किती का मैत्रीण नाहीत काय?
मागायचा. अरे मी राहुल वगैरे पण आले होते सगळे. मी त्यांना बोललेली निखिलला सांगा, विचार राहुल आणि याला.
कुठं सासर तुझा?
मानगाव वारळ.
आईला आमच्या कोकणात आली.
<laughs> मग कुठे जाणार?
मानगावला कुठे? वारळ.
हा.
कुठे आहे ते?
मसला.
अच्छा, मग श्रीवर्धन जिल्हा.
हा, श्रीवर्धन.
हा, तर मुद्द्यावर येतो आपला जो रत्नागिरी सावंतवाडी एक्सप्रेस आहे ना, म्हणून 130 रुपये पर पर्सन आहे जनरल डब्याची. आणि जर आपली रत्नागिरी असेल ना, रत्नागिरी दिवा रत्नागिरी ओनली, तर 80 रुपये आहे रत्नागिरीपर्यंत पॅसेंजरला.
क्रमांक 7 वर
तर इंजिन लय फास्ट येतो, पहिला लय स्लो होतो.
चला, गाडी आलेली आहे बरोबर 7 वाजता. ट्रेन भेटलेली आहे आणि बसाय पण भेटले आहे दोघांना. आम्ही दोघांनी AC sleeper coach 130 मध्ये AC sleeper coach booking केले, त्यामुळे आता आम्ही <coughs> झोपून जाणार आहोत. अजिबात गर्दी नाही आहे. झोप पूर्ण नाही ना झाले ते आता गाडीत करायची. मग नंतरला काकड्या येतील, वडापाव येतो, भेळ येते, चायनीज भेळ येते, ती खात खात जायचं. चला, आपली गाडी सुटलेली आहे 7:21ला. 7 वाजून 21 मिनटं झाले. नाही तर कधी कधी 7:45ला सुटते, कधी 7:30ला सुटते, पण आज वेळेतच सुटले. 9:38 झाले आणि गाडी आले मानगावला. काय समजलाच नाही. जो पनवेलला झोपला तो आता उठलेला आहे. गाडी पण लवकर आली. I think 8:30 8:45ला होती रोहाला. लय गाडी फास्ट येते आता, भरपूरच. वातावरण कसं बघा, आभरट झालाय. काय घ्यायचं, भेल आहे. संध्याकाळचा पावसाचा असा वातावरण असतो. सूर्य लपलाय ढगाच्या आड.
एक बाबू 20ला 3 आहेत हा.
कशी आहे काकडी? ही बारीक नको,
ही 20ला मोठी 20 वाली आहे, 3 देत आहे बघ इच्छा.
बारीक काय तर चव नसतं बारीक,
काय बारीकला चव
एकदम बारीक आहे ग.
पण कवली आहे आणि चूल
20ला 3 दे.
20ला 3 नाला नाही.
गावठी काकडी खाऊया. 20ला 3, बारीक बारीक झाल्या, म्हणजे गावठी आहेत, बाजारी नाही. कुठली पास झाली गाडी? मंगला. गाडी आता मानगाववरून सुटलेली आहे. गाडीचं आहे ना, म्हणजे आता आहे ना इंजिन आहे ना खूप थोडं अपडेट झालं असं मला वाटतं, कारण गाडी लगेच पिकअप घेते. म्हणजे आपलं बाईक वगैरे कशा, ही ट्रेन कशा आहेत ना, slow express train slow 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 पुढे जातात ना. आता गाडी आहे ना ही आपली एक्सप्रेस गाडी. इकडे पावसात मस्त हिरवागार वातावरण असतो. आता बघा इथला भात पण कापून झालाय. सगळीकडे आता भात कापणी सुरुवात आहे. तर काय काय जणांचा भात कापून झाला बघा, इकडे अर्धा भात कापून झालाय, अर्धा भात बाकी आहे. आताचं वातावरण थोडा तांबट तांबट तांबूस कलर कसा असतो तसा वातावरण होईल दिवाळीपर्यंत.
गाडी सापे वामनेला थांबले, पण इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट लहानपणाची आठवण आली बघा. चिचण्या खायला खूप चांगल्या लागतात, लहानपणी आम्ही खायचो. पण आता ह्या सगळ्या कवळ्या आहेत, अजून भराव नाही झाल्या त्याच्यावर. खायला मस्त लागतात त्या आतल्या आतल्या. कोणाकोणाला कोणी कोणी खाल्लेत आवर्जून सांगा. ह्याला आम्ही चिंचण्या बोलतो, चिचण्या. तुमच्याकडे काय बोलतात कमेंटमध्ये नक्की सांगा. कोकण रेल्वे आणि दिवा सावंतवाडी किंवा रत्नागिरी गाडी असेल तर चायनीज भेल ही फेवरेट. बाकीच्या चायनीज दुकानातल्या भेटतातच, पण ही कोकण रेल्वेतली चायनीज भेल आहे ना, त्याची टेस्टच और असते. गर्दी कमी आहे, बसायला मस्त भेटले. इथं राहुल पण वर बसलाय. खेडला आलेलो आहोत. खेड वाजलेत किती म्हणजे 11:30. आमचा खेड आला, आमचा खेड. खेडवरनं आता चिपळूण, चिपळूणवरनं मारू दे आईला लगेच सुट्टी. चिपळूण संगमेश्वर रत्नागिरी 2:30 वाजेपर्यंत पोहोचेल रत्नागिरी. खेडला जाम पब्लिक उतरतो.
आता चिपळूणला खाली व्हायचं सगळं.
खेडला अर्धी खाली होते.
चला.
सध्या टीशी सगळीकडेच असतात, चिपळूणला पण टीशी आहे तो. दुपारचा अचानक पाऊस आल्यामुळे बघा वापा कशा पटरीवरनं वरती जात आहेत. अचानक पाऊस, धुका पण त्यात. कडवई स्टेशन आहे बघा. भात इकडे बघा सुकत घातलेला उन्हाला. मगाशी ऊन होता, पावसाने परत त्या भाताच्या दाणांचा वाट लागला. हा बघा पुरा दाणा खराब. काय फायदा शेतकऱ्यांचा, वर्षभर असंच कष्ट करायचं. म्हणजे जून महिन्यापासून भात पेरणीपासून लावणीपर्यंत आणि आता कापणीपर्यंत अशी मेहनत करायची. आणि असं निसर्गाने जर केला ना घोटाळा, हे बघा जिवंत उदाहरण आहे पावसाचं आणि या भाताचं. भात कापून सुकत ठेवलेला.
चला मित्रांनो, 2 वाजलेत आणि फायनली आता रत्नागिरीला पोहोचलोय. आपल्या समोर आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशन. कसला ऊन पडलाय बा कडाकाचा. आणि मगाशी संगमेश्वर कडवई साईडला होता तो पाऊस. पाऊस ऊन पाऊस ऊन पाऊस चालूच आहे. रत्नागिरीमध्ये आमचं स्वागत आहे. आमचं स्वागत करायला आम्हीच तयार आहोत. पब्लिक उतरला. ॲक्च्युली गाडी खेडलाच पूर्ण खाली झाली. आम्ही झोपून आलो. कोण येणार आहे न्यायला?
तुला काय करायचं आहे? फोन केलाय, गाडी येते
तो येडा येणार आहे काय?
ना, गाडी येईल बाबा.
तो लाके एक नंबरचा.
आता येईल बघ बुलेट.
कोणाची बुलेट?
तुझ्या फोन येतोय, फोन करतोय तुला.
म्हणजे मी कुठून तुझ्या मागून येतो माहितीये?
कुठं काय माहिती, बघितलंच नाही.
तिकडून व्हिडिओ पण टाकलाय ग्रुपला.
तुला फोन करतोय मी. बुलेट ये, मला गाडी घ्यायला माझी
मँगो सिटीत आलोय, पण आता काय आंब नसणार. काय येऊन काय ऊन आहे हा? हा चेहऱ्यावर असा पडतोय ना, काय काय मग चेहऱ्यावर काय पडतोय ना आमच्या हे बेकार कालपाटू आता.
ये ना आधीच आता आणायचा मेल्या तुला नाही आम्हाला. थांब थांब थांब.
म्हणजे म्हणजे 2 दिवसात दिवाळी आहे, 2 दिवसात असं फुलभाज्या खराबतो माहितीये तसा.
मोती साबण घ्यायला लागणार आपल्याला.
मग हिरवी बस गेलेली आहे आणि आता आम्ही सध्या हातखंब्याला आहोत. हातखंबा ना रे,
तारवेवाडी तारवेवाडी.
लोकेशन बघ काय वाप पोरा शाळेतनं सुटलेली आहे.
पावसाचं पोरांचं पेपर असतील सध्या.
<laughs> काय वाटतंय ना वातावरण.
पावसाचं वातावरण आहे हो.
हा वासाळा पाऊस कधी पण येतो. पोरा सुटले शाळेत. दुकान बघ कसला असे वाडी वाडीत जाणारे रस्ते लय भारी वाटतो. म्हणजे असं म्हणजे कधीतरी मुंबईत नाही यायचा नाही तो फील घ्यायचा. आम्ही आलो आणि लाईट गेली. पायगुण बेकार आहे आमचा. शे
लाईट काय पाऊस पण आला, गडगडतंय बघ मी आला.
पाणी सुमेधच्या घरी आलो.
संपले रे पेपर?
हातखंबा.
मा सुट्टी.
हे असे वाडे तुम्हाला आता बघायला भेटतील काय? गुरांचे गोटे. हा बघा, इथे एक आहे, इथे एक आहे. 5-10 वर्षाने असे दिसणार पण नाही तुम्हाला. आला रे पाऊस. हा बैलबडी राखताय. मी घालू रेनकोट घालू?
बॅग लावले मी, नको घालू, चल बस.
लावलेली माया वायाला गेली.
बॅग बॅग बघतो ना, बॅग बघतो.
आता इथून ओरी जाकादेवी चलो. त्याला सोडली आणि आता आम्ही निघालो बाईक घेऊन.
आम्हाला घेऊन आला
तोही फाट्याला आलोय, सरळ मुंबईला जातो आणि इथून लेफ्ट गणपतीपुळे जाकादेवी.
रस्ता बघ यायला काय काय
आणि इथं वडापाव खूप छान मिळतो, स्वाद वडापाव. निवळीतला फेमस वडापाव आहे. ही निवळी कुठली आहे माहिती आहे का? रत्नागिरी निवळी आहे. अविनाशदाच्या गावाची निवळी नाही आहे.
चला जोरात गडगडाला आता आवाज बघा. हा बघा वरनं स्वर्गलोकातून देव डमरू वाजवतायत.
तर गावचं जेवण तर गावचं जेवण असतं बाबा. या मित्रांनो जेवायला या. भात कापायला झालाय आणि पाऊस बघा केवढा भयानक पडतोय, बेकार पाऊस. लावणीला पडतो तसा आता भात कापणीला पडतोय. हा बघा इकडं पण भात कापून झालाय आणि हा सगळा वाया गेला. घरी आलो आता आणि बाहेरचा पाऊस बघा किती आहे, लय बेकार पडतोय, भरपूर पाऊस आहे.
बरं आला आम्ही घरी आलो, ते घरी आलो आणि पावसाला सुरुवात झाली. पडतोय बघा पाऊस भरपूर.
वाऱ्याने हालत बघा किती झाली, वारा थांबायचं नाव नाही घेत आहे. इकडं फार भाताचं आणून ठेवलेलं आहे.
मी आलाच आलाच नाही, लाईट घालवली.
किती वाजले आता?
2:30 वाजल्यापासून लाईट गेले आहे, आता 9:30 झाले, अजून काय लाईट राहिली नाही.
एवढा पायगुण बेकार आहे काय?
आल्या आल्या पावसाला सुरुवात बेकार.
हसा येतोय मला जोर, हसू की रडू मला समजत नाही.
आल्यावर बोलतो पाऊस घेऊन आलो.
आम्ही आलो घरातच आलो, राहुलची आई वगैरे बोलते पाऊस घेऊन आलो. आई एवढा बेकार पाऊस पडायला लागला, लाईट अजून नाही आली. म्हणजे ह्याच गावात नाही, रत्नागिरीत, सगळ्या रत्नागिरीत अर्धे गावात गेले लाईट.
नाही, आज बऱ्याच ठिकाणी नाही लाईट. काहीतरी पडलाय वाटतं रे.
आज तारीख काय आहे?
15 तारीख आहे.
15 तारीख आहे. आज 15 तारखेची तारीख आहे. काय काय जो पायगुण आहे माझा, म्हणून सांगतो मला कुठं बोलवू नका, लाईट घालून जाईन. असं
चार्जिंग पण नाही आता मोबाईल.
मोबाईलला पण चार्जिंग नाही. आता व्हिडिओ इथंच थांबवतोय, एंड करायला व्हिडिओ चालू केली. आजचा प्रवास आणि हे सगळ्या गमतीशीर, त्यात पाऊस. आजची ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओ होते. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.